नमस्कार, माझे नाव आरोही प्रताप मोरे. माझ्या शाळेचे जीप प्रशाला, बालाजीनगर, उमरगा. आज मी सावित्रीबाईबद्दल चार शब्द बोलणार आहे. अगोदरच्या काळी मुलींना शिक्षण नव्हते. सावित्रीबाई शिकली म्हणून आज आपण शिकतो. म्हणूनच म्हणते, मुलगी शिकली प्रगती झाली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तीन जानेवारीला धाराशिवच्या उमरगा शहरातील जिल्हा परिषद शाळेत बालिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमातून मुलींच्या शिक्षणाचा आणि बालविवाह प्रतिबंधाचा प्रभावी संदेश देण्यात आलाय. कार्यक्रमावेळी शाळेतील विद्यार्थिनी सावित्रीबाई फुले यांच्या वेशभूषेत सहभागी झाल्या होत्या. सावित्रीबाईंच्या संघर्षमय जीवनावर विद्यार्थिनींनी प्रेरणादायी भाषणे केली. शिक्षणासाठी त्यांनी केलेल्या संघर्षाची माहिती देत मुलींनी आत्मविश्वासाने आपले विचार मांडले. या सोहळ्यात एन टी व्ही आणि धाराशिव जिल्ह्याच्या तत्कालीन जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेला बालविवाह एक अभिशाप हा लघुपट सर्व विद्यार्थ्यांना दाखविण्यात आला. बालविवाहामुळे मुलींच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. कायद्याची माहिती घेऊन प्रत्येकाने बालविवाहाला विरोध केला पाहिजे, असे मत एन टी व्ही प्रतिनिधी तथा या लघुपटाचे निर्माते sachinbidri यांनी यावेळी व्यक्त केले. लघुपटाच्या माध्यमातून बालविवाह प्रतिबंधक कायदा, बालविवाहाचे दुष्परिणाम आणि मुलींच्या हक्कांविषयी विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा शकुंतलाताई मोरे उपस्थित होत्या, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक पद्माकर मोरे यांनी केले. मुलींचे शिक्षण हे समाज परिवर्तनाचे खरे साधन आहे. प्रत्येक मुलीने शिकलेच पाहिजे, असे मत आदर्श विद्यालयाचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांनी व्यक्त करत विद्यार्थ्यांना ध्येयप्राप्तीसाठी प्रेरित केले. रोटरी क्लबचे अध्यक्ष डॉक्टर धनंजय मेनकुदळे आणि सचिव प्राध्यापक राजीव जोशी यांच्या संकल्पनेतून हा दिमाखदार सोहळा यशस्वीपणे पार पडला. या सोहळ्यात शाळेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस हा बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या या बालिका दिना दिवशी उमरगा रोटरी क्लबच्या वतीनं जिल्हा परिषद हायस्कूल उमरग्याच्या शाळेमध्ये नॅशनल लेवलवर यश मिळवलेल्या सर्व यशस्वी बालिकांचा सत्कार रोटरी क्लबच्या वतीने करण्यात आला. हा बालिका दिना दिवशी अतिशय नाविन्यपूर्ण उपक्रम रोटरीनं इथं आमच्या शाळेमध्ये घेतला, त्याबद्दल उमरगा रोटरीचे मी जिल्हा परिषद हायस्कूलच्या वतीनं आभार व्यक्त करतो. त्या दिवशी बालिका दिना दिवशी माझ्या शाळेतला विद्यार्थी आणि उमरग्यातला प्रसिद्ध पत्रकार आदरणीय सचिन बिद्री यांनी निर्माण केलेला बालविवाह एक अभिशाप हा चित्रपट आजच्या दिनी मी माझ्या शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांना दाखवला आणि समाजामधल्या ज्या वाईट रूढी परंपरा आहेत, बालविवाह रोखावा आणि आजच्या बालिका दिना दिवशी आमच्या शाळेतल्या सर्व विद्यार्थिनींनी प्रतिज्ञाच केली की यापुढे कुठलाही बालविवाह होणार नाही, अशी प्रतिज्ञा विद्यार्थिनींनी बालिका दिना दिवशी घेतली.
सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा वारसा जपत मुलींच्या शिक्षणासाठी आणि बालविवाहाच्या विरोधात उमरग्यातून दिलेला हा संदेश समाजाला नक्कीच दिशा देणारा ठरणार आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.